इयत्ता दहावी नमस्ते. आज आपण पाहणार आहोत पायथागोरस प्रमेय या प्रकरणावरील काही महत्त्वाचे गुणधर्म. चला तर मग अपोलोनियसचा गुणधर्म, अपोलोनियस गुणधर्म. या गुणधर्मावरून बाळांनो दोन ते तीन मार्कासाठी गणित, शक्यतो दोन ते तीन मार्कासाठी गणित विचारली जातात. याच्यामध्ये अंक भरून ही सोडवायची असतात. तर त्रिकोण पी क्यू आर मध्ये, त्रिकोण पी क्यू आर मध्ये पी एम ही मध्यगा असेल असेल तर तर अपोलोनियस प्रमेय कसं वापरलं जातं बघा. हा त्रिकोण काढूया आपण, एकच मिनिट. आणि ही पी एम ही काय काढली आपण, मध्यगा. हा पी क्यू आर ही एम ही ह्या दोन भागाचं समान भागात विभाजन झालेलं आहे. तर अशा वेळी अपोलोनियस प्रमेय कसा वापरला जातो बघा. जिथून मध्यगा निघालेली आहे, इथून पी या शिरोबिंदूतून मध्यगा निघालेली आहे, त्या दोन बाजूंचा वर्ग म्हणजे पी क्यूचा वर्ग अधिक पी आरचा वर्ग, पी क्यूचा वर्ग अधिक पी आरचा वर्ग बरोबर ही मध्यगा कोणती, दोन पी एमचा वर्ग अधिक ही की क्यू एम आणि एम आर ह्या दोन्हींचं अंतर समान असतं, म्हणजे क्यू एम घेतलं तर चालतं किंवा एम आर घेतलं तर चालतं. दोन क्यू एमचा वर्ग या पद्धतीनं याची मांडणी करून याच्यामध्ये किमती भरून आपल्याला सहज गणिता सो गणित सोडवता येतात. Thank you बाळांनो.